नमस्कार, माझं नाव Adinath Aher. हा चॅनल सुरू करण्यामागचा एकमेव उद्देश तो म्हणजे ग्रोथ. आपली Marathi माणसं खूप मेहनतीने पैसा बनवतात, पण तो पैसा वाढवायचा कसा किंवा तो मॅनेज कसा करायचा हे आपल्याला कधीच कोणी सांगत नाही. म्हणूनच कदाचित 23 वर्षाचा एखादा तरुण असू दे किंवा 50 वर्षाचा एखादा व्यक्ती असू दे, महिना अखेरीस आपल्याकडे काहीच राहत नाही. आपण पैसा कमी कमवतोय असं नाही आहे, पैसा वाढवायचा कसा किंवा मॅनेज कसा करायचा हेच माहीत नसल्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम क्रिएट होतात. आपण आत्ताच फायनान्शियल लिटरेट का झालं पाहिजे आणि या चॅनलचा अजेंडा काय मी पुढच्या काही मुद्द्यांमध्ये मांडतो. Number 1, lifestyle pressure. आपलं जगण्याचंच आपण प्रेशर घ्यायला लागलो. आपण इन्फ्लुएन्सर्स बघतो, मोठमोठे ॲक्टर्स बघतो, ते मोठ्या लक्झरी कार्समध्ये फिरतात, ब्रँडेड कपडे वापरतात, ब्रँडेड वॉच, शूज वापरतात. ते बघितल्यानंतर आपल्याला मोह होतो की आपण त्यांच्यासारखी लाईफ जगली पाहिजे. बरेच लोक ते फॉलो करण्यासाठी EMIचा वापर करतात, लोन घेतात आणि त्याप्रमाणे लक्झरी लाईफस्टाईल जगण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा आपण लोन घेतो त्यावेळेस आपल्याला कोणत्या गोष्टीवरती लोन घेतोय ते बघणं गरजेचं आहे की ॲसेट्सवर घेतोय की लायबिलिटीजवर घेतोय, हे आपण पुढे व्यवस्थित एक्सप्लेन करू. पण आपण जर आपल्याला असलेल्या फंडमध्ये व्यवस्थित मॅनेज करून जर आपण आपली लाईफस्टाईल मेंटेन ठेवली आणि अननेसेसरी स्पेंड जरी टाळले तरी आपल्याला लाईफस्टाईलचंच प्रेशर येणार नाही. प्रेशर येण्याचं मूळ कारण हे आहे की हे आपण ॲक्टर्स जे बघतो, इन्फ्लुएन्सर बघतो, ते ज्या पद्धतीने लाईफस्टाईल मेंटेन करतात तसं मेंटेन करायला आपण जातो. पण मुळात त्यांना जे मोठमोठे ब्रँड्स आहेत ते स्वतःहून त्यांचे प्रोडक्ट यूज करायला देतात किंवा खूप कमी दरामध्ये अवेलेबल त्यांना होऊन जातात. कारण की ते जेव्हा ब्रँडेड कपडे किंवा वॉच किंवा ते काही ज्या ॲक्सेसरीज आहेत ते वापरल्या जातात त्यावेळेस लोक त्यांना बघतात आणि त्या ब्रँडचा सेल वाढतो आणि त्यांना रेव्हेन्यू जनरेट होतो. त्यामुळे ते त्यांना पैसे देऊनही अशा प्रकारचे प्रोडक्ट वापरायला सांगतात. त्यामुळे आपण ते जे लाईफस्टाईल जगतात त्याचा अनुकरण न करता किंवा खूप जास्त प्रेशर न घेता आपल्या असलेल्या बजेटमध्ये मेंटेन राहून आपण आपली लाईफस्टाईल प्रेशर न घेता जगली पाहिजे. पॉईंट नंबर 2, इकॉनॉमी शिफ्ट होते. आता इकॉनॉमी शिफ्ट होते असं मी का बोलतोय की इंडस्ट्रीयल रेव्होल्युशन झालं होतं त्यावेळी इंडस्ट्रीज खूप मोठ्या प्रमाणात, मॅन्युफॅक्चरिंग खूप मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. Then take revolution झालं असं आपण बोलूया. एक 1945 नंतर टेक रेव्होल्युशन मोठ्या प्रमाणात स्पीड पकडलं. टेक रेव्होल्युशनमध्ये आपलं टेक्नॉलॉजी खूप जास्त डेव्हलपमेंट झाली. आता AI revolution येत आहे. पण AI रेव्होल्युशनमध्ये आणि आधीच्या रेव्होल्युशन्समध्ये एक मोठा फरक आहे. तो म्हणजे आधीच्या रेव्होल्युशन जे पण झाले त्यामध्ये लोकांना जॉबची अवेलेबिलिटी जास्त झाली. पण आत्ताचे जे काही रेव्होल्युशन्स होत आहे AI revolution, त्यामध्ये ले ऑफ होण्याची संख्या खूप जास्त वाढते. आपण रिसेंटली न्यूज ऐकली असेल की मोठमोठ्या ज्या मल्टीनॅशनल कंपनी आहे, इंडियन कंपनी आहे, की 12-12 हजार लोकांचे ले ऑफ होत आहेत. त्याचं कारण हे की जे पण ऑटोमेशन होऊ शकतं ते सगळे जॉब जाण्याची खूप दाट शक्यता आहे आणि त्याची सुरुवात झाली आहे.
आता याचा आणि फायनान्सचा काय संबंध? जर आत्तापासून आपण सेव्हिंग, बजेट, इन्व्हेस्टमेंट किंवा कशा पद्धतीने आपला पैसा वाढवू शकतो हे जर समजून घेतलं तर आपला पैसा पण ग्रो होईल आणि अशा प्रकारचं काही संकट आपल्यावरती आलं तर आपण त्याच्यामधून मॅनेज करायला पण खूप जास्त सोपं पडेल, नाहीतर खूप अवघड आहे. Point number 3, time value of money. पैसा वाढायला वेळ लागतो. जर एखादा 25 वर्षाचा व्यक्ती आहे आणि 30 वर्षाचा व्यक्ती आहे, दोघांनी त्यांच्या वयाच्या 60व्या वर्षीपर्यंत इन्व्हेस्टमेंट केली. ऑब्व्हियसली 25 वर्षाचा जो व्यक्ती आहे त्याची इन्व्हेस्टमेंट जरी त्यांनी 10 वर्ष केली म्हणजे 25 ते 35 पर्यंत केली आणि 30 वर्षाच्या व्यक्तीने 30 ते 40 पर्यंत केली त्याच्या वयाच्या, दोघांनी 10-10 वर्ष इन्व्हेस्टमेंट केली आणि 60व्या वर्षापर्यंत होल्ड केली. दोन्हीपैकी 25 वर्षाच्या व्यक्ती ज्यांनी 25व्या वर्षी सुरुवात केली गुंतवणूक करायला त्याचा फंड जास्त बनणार. का? कारण की त्यांनी 5 वर्ष कंपाऊंडिंगसाठी जास्त दिलेत. सिम्पल आहे, जेवढ्या लवकर आपण सुरुवात करणार तेवढा जास्त आपला पैसा बनण्याचे चान्सेस वाढणार आणि पैसा मॅनेज करायला सोपं पडणार. जेवढं लेट आपण सुरुवात करणार तेवढं आपल्या पैशाचे जबाबदाऱ्या वाढत जातील, त्याचं प्रेशर वाढणार आणि आपल्याला मॅनेज करणं कठीण होणार. त्यामुळे टाइम व्हॅल्यू ऑफ मनी. अशा पद्धतीने हे 3 मेन रिझन्स आहेत की तुम्ही आत्ताच फायनान्स शिकलं पाहिजे. लाईफस्टाईल प्रेशर घेऊ नका, बॅलन्समध्ये जगा, जे आहेत त्या पैशांचा वापर करून छान लाईफस्टाईल जगण्याचा प्रयत्न करा आणि आनंदी राहा. दुसरं म्हणजे खूप जास्त इकॉनॉमी, फ्युचर, टेक खूप जास्त बदलणार आहे, त्यामुळे आत्ताच या स्किलला शिका, म्हणजे फायनान्शियल लिटरसी शिकून घ्या. थर्ड म्हणजे जेवढ्या लवकर सुरू कराल तेवढं जास्त ग्रो कराल. या चॅनलवरती याचसारखं कॉन्टेंट म्हणजे फायनान्शियल लिटरसी प्रोव्हाइड करणारं कॉन्टेंट. दुसरं म्हणजे माइंडसेट, आपला ओव्हरऑल माइंडसेट कसा असावा फायनान्स आणि इतर आपलं ओव्हरऑल लाईफमध्ये ग्रो होण्यासाठी, त्यासाठी माइंडसेट. आणि तिसरं म्हणजे फ्युचर रेडी स्किल्स, आपण फ्युचर रेडी कसे बनवू शकतो किंवा कसे काही असे टूल्स आहेत किंवा AI developments आहेत, AI चा वापर करून आपली लाईफस्टाईल आपण कशी सोपी करू शकतो, हे सगळं आपण त्या व्हिडिओजमध्ये बघू. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि एक कमेंट देऊन मला सांगू शकता की तुम्हाला कशा पद्धतीचे व्हिडिओज बघायला पुढे आवडतील आणि हा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.